प्रगतशील लेखक संघ व समाज प्रबोधन संस्था नाशिकद्वारा आयोजित आठव्या प्रबोधन साहित्य परिषदेच्या संमेलनाध्यक्षपदी प्रसिद्ध कवी, लेखक व वंचितांसाठी लढा देणारे लढवय्ये कार्यकर्ते प्राध्यापक संजय बालाघाटे यांची निवड झाल्याबद्दल प्राध्यापक रामप्रसाद तौर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई विद्यापीठाचे इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर नारायण भोसले यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी साहित्य समीक्षक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मोगले, संविधानाचे अभ्यासक प्राध्यापक doctor Anant Raut, S R T विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर दिलीप चव्हाण, प्राध्यापक ज्ञानेश्वर डाकोरे, डॉक्टर कमलाकर चव्हाण, प्राध्यापक पंडित सोनाडे यांच्यासह शहरातील साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रगतिशील लेखक संघ व समाज प्रबोधन संस्था नाशिक यांच्या वतीने नाशिक येथे समाज प्रबोधन संमेलन होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आमचे मित्र संजय बालाघाटे सर यांची निवड झालेली आहे. याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो. या बालाघाटे सर यांची जी निवड झालेली आहे ती एकदम सार्थ अशी आहे. त्यांच्या कविता या समूहाच्या कविता आहेत. व्यक्तिगत सुखदुःख त्याच्यामध्ये कमी आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने ज्या बेचाळीस जमातींना गुन्हेगार जमाती म्हणून ठरवलेलं होतं इंग्रजांनी एकोणीस अठराशे एकाहत्तरमध्ये, या बेचाळीस जातींना सेटलमेंटमध्ये बंदिस्त केलं होतं तारीच्या कुंपणामध्ये, उघडा तुरुंग, आणि तीन वेळा त्यांना हजेरी द्यावी लागायची. या जमातीतून आलेल्या संजय बालाघाटे यांनी त्यांच्या समाजावर झालेला जो अन्याय आहे, त्यांच्यावर झालेला जो अत्याचार आहे, या अत्याचार आणि अन्याय याच्या संबंधीच्या कविता आपला रोष, आपल्या व्यथा आणि आक्रोश या संग्रहातून, त्यांच्या कवितेतून, साहित्यातून व्यक्त केलेला आहे. त्यांच्या पुस्तकाचंच नाव आहे कविता संग्रहाचं नांगूळ आदर इला, म्हणजे आम्हाला कुणाचाही आधार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधीजींना सांगितलं होतं की I have no motherland. त्याच पद्धतीनं बालाघाटे सर आज आजच्या या दोन हजार चोवीस पंचवीस साली सरकारला आणि समाजालाही सांगत आहेत की बुवा आम्हाला कुणाचाच आधार नाही का, आम्हाला राशन कार्ड नाही, आम्हाला गाव नाही, आम्हाला घर नाही, सतत भटकंती हे आमचं जीवन आहे, मग आम्ही कसं जगावं, त्यामुळं आम्हाला कुणाचा आधार आहे, असा प्रश्न, आर्त प्रश्न ते आपल्या कवितेतून विचारतात. अशा मित्राची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि प्रगतिशील लेखक संघ व समाज प्रबोधन संस्था नाशिक यांनाही धन्यवाद देतो. धन्यवाद.
माझे विद्यार्थी प्राध्यापक संजय बालाघाटे हे प्रागतिक साहित्य परिषदेच्या वतीनं नाशिक इथं होणाऱ्या प्रबोधन साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि त्या निवडीच्या निमित्तानं त्यांचा लोकायत विचारमंचच्या वतीनं आज सत्कार होतो आहे. ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. संजय बालाघाटे हे मूलतः कवी आहेत. नांगूळ आधार इल्ला हा त्यांचा कविता संग्रह आहे आणि इतरही लेखन त्यांनी केलेलं आहे. आपल्या देशामध्ये मराठी साहित्यामध्ये एकोणीसशे साठ नंतरच्या काळामध्ये ज्यांचा आवाज कधीच साहित्याच्या क्षेत्रामध्ये येत नव्हता त्या दलितांचा आवाज मराठी साहित्यामध्ये येऊ लागला. दलितांना गावकुसाबाहेर जागा होती, पण स्वतःला सांगण्यासाठी गाव होतं. परंतु आपल्या देशामध्ये असाही एक समूह होता की जो स्वतःचं सांगण्यासाठी म्हणून गावही नव्हतं, अशा प्रकारचा भटका समाज ही आपल्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक वर्षे उलटून देखील या भटक्या माणसांचं जे दुःख आहे, त्यांचं जे भयावह अशा स्वरूपाचं जे जीवन आहे आणि त्यांची जी वेगळी संस्कृती आहे, हा जो भटका समाज आहे तो पोटापाण्यासाठी अनेकविध व्यवसाय करायचा, त्याचबरोबर लोकांचं रंजन देखील करायचा, लोकांचं प्रबोधन करायचा, हा एक आमच्या संस्कृतीचा भाग होता. परंतु अशा आमच्या संस्कृतीचा वारसा पुढे नेणाऱ्या या भटक्यांच्या माणसांचं जे लौकिक जीवन आहे ते जीवन किती अभावग्रस्त आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांना किती मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा सोसाव्या लागतात, त्या हाल अपेष्टांचं चित्रण मराठी साहित्यामध्ये झालं नव्हतं. परंतु दलित साहित्याचा प्रवाह, ग्रामीण साहित्याचा प्रवाह, आदिवासी साहित्याचा प्रवाह आल्यानंतरच्या कालखंडानंतर अगदी पुढच्या टप्प्यामध्ये या देशामध्ये राहणाऱ्या भटक्यांचं जीवनही चित्रित होऊ लागलं. लक्ष्मण मानेंचं उपरा आलं, उचल्या आलं, परंतु इतरही भटक्यांमधल्या अनेक जमाती आहेत, त्या भटक्यांचं जीवन आपल्या कवितांच्या मधून त्यांच्या जीवनातील वेदना, त्यांच्या जीवनातील विद्रोह प्रकट करण्याचा प्रयत्न संजय बालाघाटेंनी केलेला आहे आणि ती कविता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अशा प्रकारच्या कवीचा सत्कार होतो आहे, याबद्दल मला आनंद होतोय. या लेखकासाठी मी पुढील उत्तम लेखनासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी, प्रबोधन चळवळ पुढे नेण्यासाठी मी या लेखकाला हार्दिक शुभेच्छा देतो.
मी सर्वप्रथम लोकायत विचारमंच आणि सर्व प्रागतिक संघटना ज्या काही नांदेडमधील सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यविषयक चळवळीत कार्य करणाऱ्या आहेत त्यांच्या वतीने प्रगतिशील लेखक संघाच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माझा जो काही सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे प्रथमतः ऋण व्यक्त करतो.
मूळ गोष्ट अशी आहे की कुठल्याही साहित्य संमेलनाच्या माध्यमातून किंवा एखाद्या परिषदेच्या माध्यमातून सामाजिक मूल्यांची मांडणी आणि या देशातला जो काही अनादी असा सांस्कृतिक संघर्ष आहे तो सांस्कृतिक संघर्षाचं विश्लेषण करण्याची जबाबदारी लेखक आणि कवींवर असते. आणि प्रगतिशील लेखक संघ नाशिकतर्फे जे होणारं साहित्य संमेलन आहे हे कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना समर्पित आहे. मार्क्स, फुले आणि आंबेडकरवाद या अभ्यास शाखेची त्यांनी एक वेगळी देणगी आपल्या तपश्चर्येच्या माध्यमातून, अभ्यासाच्या माध्यमातून मराठी साहित्य आणि भारतीय साहित्याला दिलेली आहे. आणि या अनुषंगाने की जे इथल्या तळातल्या लोकांचे सांस्कृतिक मूल्य जे आहेत आणि त्यांचं जे काही एकूण वास्तव आहे तो मांडण्याचा मी प्रयत्न करेल. नांदेडमधील सर्व लेखक, कवी आणि प्राध्यापक मंडळींनी जो काही माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्या सर्वांचे या निमित्ताने आभार मानतो.